बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त. सरकारने या घोषणेतून मिडल क्लास जनतेला आम्ही तुमच्याच पाठीशी आहोत हे सांगण्याचा चांगला प्रयत्न केलाय. पण पन्नास लाख कोटी रुपयांच्या या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, असंघटित कामगारांसाठी काही दिलंय का? की निर्मलाताईंनी फक्त मोठमोठ्या घोषणा केल्या व याही वेळेस फक्त मोठमोठ्या उद्योगपतींचे घर भरण्याचं काम केलंय. जेव्हा निर्मलाताई बजेट सादर करत होत्या तेव्हा तुम्ही टी व्हीवर ते पाहिलंच असेल, पण त्या मॅडमची भाषा व ते टेक्निकल शब्द सहजासहजी डोक्यात जाण्यासारखे नव्हते. सोबत सरकार येत्या वर्षात जवळपास पस्तीस लाख करोड रुपये कमवणार आहे आणि खर्च तब्बल पन्नास लाख करोड रुपये करणार आहे. म्हणजे आपलं सरकार मायनसमध्ये चाललंय का? आणि एक रुपया कमवायचा आणि दीड रुपये खर्च करायचे असं सरकार का करतंय, असे प्रश्न तुम्हाला तेव्हाच पडले असतील. म्हणून मग मी एकदम सोप्या भाषेत आणि सोपी उदाहरणं देऊन बजेटमध्ये तुम्हाला काय मिळालंय व कुठल्या गोष्टी स्वस्त झाल्या, कुठल्या गोष्टी महाग झाल्या हे तर आपण पाहणारच आहोत. सोबत बजेट म्हणजे काय, ते सादर का केलं जातं व सरकार आपल्याकडून एवढा टॅक्स गोळा करतं, ते पैसे कुठं खर्च केले जातात हेच सविस्तर पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी बजेट म्हणजे काय हे एका उदाहरणातून समजून घेऊयात. समजा आपला देश म्हणजे एक घर आहे आणि आपलं घर चालवताना आपल्याला काय काय लागतं तर किराणा, लाईट बिल, गॅस व इतर किरकोळ गोष्टी, तसंच मुलांचं शिक्षण, त्यांचे कपडे, कोणी आजारी पडलं तर औषधे, घराचा मेंटेनन्स, हे सगळं. व ते पाहण्यासाठी, ते करण्यासाठी काय लागतं तर पैसे. आणि हे पैसे येतात कुठून तर आपण किंवा आपले आई वडील नोकरी किंवा शेती करत असतात, त्यातून जी रक्कम आपल्याला मिळते त्या रकमेला येणाऱ्या वर्षात कसं कसं खर्च करायचे म्हणजे बजेट. थोडक्यात तुमच्याकडे एक लाख रुपये आहेत आणि ते पुढील वर्षात कसे कसे खर्च करायचे याचा प्लॅन म्हणजे बजेट. आता सेम असेच देश चालवण्यासाठी सुद्धा एक बजेट असतं जे की अर्थमंत्री सादर करत असतात. आणि जसं देशाचं बजेट असतं तसंच राज्याचं सुद्धा बजेट असतं जे की आपले अजितदादा सादर करत असतात व केंद्रीय बजेट सध्या निर्मलाताई सादर करतात कारण त्या अर्थमंत्री आहेत. आता या बजेटमध्ये सर्व समाज घटकांच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना, इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, हायवे, चांगले शिक्षण, हेल्थ केअर, नोकऱ्या, चांगले जीवनमान, देशाची सुरक्षा अशा विविध गोष्टींचे प्लॅनिंग सरकारला करावे लागते. पण जसं आपल्या घरात या महिन्यात एक्झॅक्टली किती खर्च होईल हे आपण सांगू शकत नाही, पण आपण एक अंदाज लावू शकतो. तसंच देशालाही एका आर्थिक वर्षात नेमकं किती रुपये बजेट लागेल हे कोणालाही सांगता येत नाही. सरकार गेल्या काही वर्षांचं सरासरी अंदाज काढून त्यानुसार बजेट मांडत असतं. असंच यावेळी आपल्या अर्थमंत्र्यांनी या आर्थिक वर्षासाठी देशाचं बजेट तब्बल पन्नास पॉईंट सहा पाच लाख कोटी रुपये राहील असं सांगितलं आहे. आता हा झाला खर्चाचा अंदाज म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर. आता येणाऱ्या आर्थिक वर्षात देशाच्या एकूण उत्पन्नाचा अंदाज सरकारने चौतीस पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपये लावला आहे म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. आता देशाचा खर्च आहे पन्नास पॉईंट पासष्ट लाख कोटी रुपये, पण उत्पन्न आहे फक्त चौतीस पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपये, म्हणजे आपल्या उत्पन्नापेक्षा आपला खर्च जास्त आहे. आणि याचाच अर्थ आपल्याला खर्च भागवण्यासाठी एक्स्ट्रा पैशांचीच म्हणजे साध्या भाषेत कर्जाची गरज लागणार आहे. आणि हे कर्ज आपण कुठून घेतो व आपला देशाचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असूनही आपण देश कसा चालवतो हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे समजून घ्यावे लागेल की आपल्या सरकारकडे यावर्षी एक रुपया कसा येईल आणि तोच रुपया कुठे खर्च होईल. तर यावर्षी देशाला मिळणाऱ्या एक रुपयापैकी बावीस पैसे इन्कम टॅक्समधून येतील, अठरा पैसे जी एस टी आणि इतर टॅक्समधून, तर सतरा पैसे कॉर्पोरेट टॅक्समधून, नऊ पैसे टॅक्स सोडून इतर प्राप्तीतून, पाच पैसे केंद्रीय उत्पादन शुल्कातून, चार पैसे सीमा शुल्कातून आणि एक पैसा कर्ज नसलेल्या भांडवली पावत्यांमधून. आता हे शहात्तर पैसे झाले सरकारचा रेव्हेन्यू आणि उरलेले तब्बल चोवीस पैसे सरकार कर्ज घेते. आता सरकारला कोण कर्ज देत असेल तर वर्ल्ड बँक व इतर मोठमोठाले देश कर्ज किंवा बॉन्ड देत असतात आणि या पद्धतीने सरकार एक रुपया कमावते. आता तोच रुपया खर्च कसा होतो हे पाहूयात. तर एक रुपयाच्या उत्पन्नापैकी केंद्र सरकार राज्यांना टॅक्स आणि शुल्कात त्यांचा वाटा म्हणून बावीस पैसे देतं. याशिवाय वीस पैसे कर्जाचे व्याज भरण्यासाठी, सोळा पैसे केंद्रीय योजनासाठी, आठ पैसे वित्त आयोग आणि इतर हस्तांतरणासाठी, अजून आठ पैसे केंद्रीय प्रायोजित योजनांसाठी, चार पैसे पेन्शनसाठी, सहा पैसे अनुदानासाठी आणि इतर बाबींसाठी आठ पैसे खर्च होतात. आता इथेही वीस पैसे मागील काळात घेतलेल्या कर्जाचे व्याज परतफेडीसाठी लागतायत, म्हणजे आपल्या बजेटचा वीस टक्के हिस्सा व्याजाचे पैसे देण्यातच जात आहे. म्हणून सरकार वित्तीय तूट भरून काढण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतं आणि त्यामुळे सामान्य माणसाला इतकी महागाई व टॅक्सचा बोजा सहन करावा लागतो. पण एक मिनिट, या व्हिडिओची एडिटिंग व स्क्रिप्ट तुम्हाला आवडली आहे का? आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे शिकायचे असेल तर मी तुमच्यासाठी एक खास कोर्स घेऊन येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स खास तुमच्यासाठी डिझाईन करेल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये माहिती नक्की भरा. आणि आता आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. तर मित्रांनो, आता तुम्हाला बजेट म्हणजे काय हे समजलंच असेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बजेटमुळे काय काय स्वस्त होईल आणि काय काय महागणार आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर सगळ्यात पहिलं, सरकारने स्टॅम्प ड्युटी आणि इतर टॅक्सेस कमी केलेत, त्यामुळे आता कॅन्सरची छत्तीस प्रकारची औषधं, वेगवेगळी वैद्यकीय उपकरणं, भारतात बनवलेले कपडे, mobile phone, battery, laptop, tablet, leather jacket, shoes, belt, पाकीट, ई व्ही वाहने, L C D, L E D T V, handloom कपडे, अत्यावश्यक खनिजे, विमा प्रीमियम अशा गोष्टी स्वस्त होणार आहेत. तर दुसरीकडे विणलेले कापड आणि प्रीमियम स्मार्ट डिस्प्ले हे महाग होणार आहेत. तर कालच्या बजेटमध्ये काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या असून त्या सगळ्या घोषणांपैकी एक घोषणा सगळ्यात जास्त चर्चेत आहे.
No income tax payable up to income of twelve lakh rupees.
Naveen tax प्रणालीमध्ये बारा लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न सरकारने करमुक्त केलं आहे. दरम्यान या नव्या कर रचनेचा सर्वाधिक फायदा मध्यम वर्गाला होणार असल्याचं सध्या अर्थतज्ज्ञ सांगत आहेत. या बजेटमध्ये नोकरदार वर्गासाठी स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजार रुपये ठेवण्यात आलं आहे.
म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांचे वार्षिक उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे त्यांना आता कोणताही कर भरावा लागणार नाहीये. व या वर्षीच्या नवीन कर प्रणालीप्रमाणे वार्षिक चार लाख उत्पन्न असेल तर कोणताही कर भरावा लागणार नाहीये. तर चार ते आठ लाख असेल तर पाच टक्के, आठ ते बारा लाख असेल तर दहा टक्के, बारा ते सोळा लाख असेल तर पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख असेल तर वीस टक्के आणि वीस ते चोवीस लाख असेल तर पंचवीस टक्के व चोवीस लाखांपेक्षा ज्यांचे उत्पन्न जास्त असेल त्यांना तीस टक्के कर भरावा लागेल. आता इथे तुम्ही कदाचित असा विचार करत असाल की बारा लाखापर्यंतचे उत्पन्न असेल तरी दहा टक्के टॅक्स कटच होईलच, मग कसलं बारा लाखपर्यंतची करमुक्ती? पण तसं नाही आहे. सरकारने या बजेटमध्ये नोकरदार वर्गासाठी स्टँडर्ड डिडक्शन म्हणजेच एक प्रकारे कॅशबॅक पंच्याहत्तर हजार रुपये ठेवले आहे. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांचं वार्षिक उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे त्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही आहे. यामुळे मध्यम वर्ग सुखावला असून जुन्या करदरांच्या तुलनेत त्यांची तब्बल ऐंशी हजार ते एक लाख दहा हजार रुपयापर्यंतची बचत होईल असं सांगण्यात येत आहे. आणि हाच पैसा त्यांच्याकडून खर्च होऊन अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल अशी सरकारची आशा आहे. दरम्यान मध्यम वर्गाला करातून सूट देण्यासोबतच सरकारने अपडेटेड रिटर्न्स चार वर्षापर्यंत फाईल करण्याची मुभासुद्धा दिलेली आहे. आणि सरकारने यावेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी दिलासा देण्यासाठी कर सवलत जाहीर केली असून या अर्थसंकल्पात ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याजावरील कर सवलत मर्यादा पन्नास हजारावरून एक लाख रुपये केली आहे. तर घर भाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठी टी डी एस मर्यादाही दोन पॉईंट चाळीस लाखांवरून वाढवून ही मर्यादा सहा लाख करण्यात आली आहे. आता हे झालं नोकरदार वर्गाचं. आता या बजेटमधून शेतकऱ्यांना काय मिळालं ते पाहूयात. तर अर्थमंत्री सीतारामन यांनी आपलं बजेट सादर करताना किसान क्रेडिट कार्डवर मिळणाऱ्या कर्जाची मर्यादा तीन लाखावरून वाढवून पाच लाखापर्यंत नेण्यात आल्याची घोषणा केली आणि शेतकऱ्यांसाठी हीच सर्वात मोठी घोषणा बजेटमध्ये झाली. आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कृषी कार्यामध्ये बराच फायदा होणार असून या निर्णयाचा तब्बल सात पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचा अंदाज सरकारने लावला आहे. दुसऱ्या बाजूला खतांचे उत्पादन वाढवण्यासाठी भारताच्या ईशान्य भागात नवीन खत कारखाने सुरू करणार असल्याचीही घोषणा झाली आहे. यासोबत कडधान्य आणि तेलबियांच्या उत्पादनासाठी योजना तयार करण्यात आली आहे आणि जेणेकरून आपण तूर, उडीद, मसूर या डाळींबाबत स्वावलंबी होऊ शकू. तसंच बिहारमध्ये मखना बोर्ड स्थापन करण्यात येणार असून कमी उत्पादन, आधुनिक पीक तीव्रता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज असे मापदंड असलेले शंभर जिल्हे प्रधानमंत्री धनधान्य योजनेत समाविष्ट केले जातील. याचा जवळपास एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार असून फळे आणि भाज्यांच्या उत्पादनासाठी देखील बजेटमध्ये तरतूद करण्यात आली आहे. शिवाय या बजेटमध्ये सरकारने महिलांसाठी सक्षम अंगणवाडी पोषण दोन पॉईंट झिरो योजना सादर केली असून या अंतर्गत गरजेनुसार बजेटची तरतूद केली जाईल असे सरकारने म्हटलंय व या योजनेचा आठ कोटी मुलांना थेट फायदा मिळेल. यासोबत एक कोटीहून अधिक गर्भवती महिलांनाही या योजनेचा लाभ मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे.
याचसोबत योजनेमध्ये मुलींच्या पोषणाकडे विशेष लक्ष देण्यात आलं आहे. दरम्यान महिलांसोबतच असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या गिग वर्कर्ससाठी म्हणजे ऑनलाईन पोर्टलसाठी डिलिव्हरीचं काम करणारे डिलिव्हरी बॉय आता श्रम पोर्टलवर नोंदणी करू शकतील आणि त्यांना ओळखपत्रसुद्धा मिळेल. यासोबत पी एम जन आरोग्य विमा योजनेअंतर्गत त्यांना आरोग्य विमा देखील दिला जाईल. याशिवाय उडान योजना आणि पर्यटन विकास योजनेच्या माध्यमातून युवकांसाठी रोजगाराचे नवे मार्ग खुले केले जाणार असल्याचं सरकारने म्हटलंय. शिवाय पोस्ट मित्रच्या रूपात देखील युवकांना एका पेजवर आणले जाईल. तसेच स्टार्टअपसाठी कर्जाची मर्यादा दहा कोटींवरून वाढवून आता वीस कोटी रुपये करण्यात आली आहे. दरम्यान आता हे कर्ज वेगवेगळ्या सत्तावीस क्षेत्रांसाठी दिलं जाईल असं सरकारने स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे सरकारने मेडिकल खर्चाच्या चक्रव्यूहात अडकलेल्यांनाही दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय. त्यात कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारातून रुग्णांना कसा दिलासा मिळेल याकडे सरकारने लक्ष दिल्याचं दिसून आलं. कॅन्सर हा घातक आणि प्राणघातक आजार आहे. परिणामी हा रोग रुग्ण त्याच्या कुटुंबाला आर्थिक, मानसिक आणि शारीरिक अशा सर्वच बाजूंनी हानी पोहोचवतो. मात्र आता सरकारतर्फे कॅन्सर हॉस्पिटलमध्ये डे केअर सेंटर सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे, ज्याद्वारे रुग्णाला आणि त्यांच्या कुटुंबियाला उपचारासोबत मानसिक आधार आणि व्यावहारिक मदतही दिली जाईल. त्यामुळे कॅन्सरच्या रुग्णांना जलद रिकव्हर करण्यास मदत होऊ शकते आणि वेळ आणि पैसा दोन्हीही वाचू शकतात. शिवाय कॅन्सर आणि दुर्मिळ आजारांनी ग्रस्त असलेल्यांना मदत करण्यासाठी छत्तीस जीवनरक्षक औषधांना मूलभूत सीमा शुल्कातून परिपूर्ण सूट देण्यात आली आहे. शिवाय सहा औषधांवरील ड्युटी कमी करून ती पाच टक्के करण्यात आली आहे. मित्रांनो, सरकारने या अर्थसंकल्पातून देशाचं भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांबद्दलही थोडाफार विचार केला आहे असं दिसतंय. कारण सध्याची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयच्या शिक्षणासाठी पाचशे कोटी रुपयांच्या तरतुदीची घोषणा करण्यात आली आहे आणि माझ्या मते ही काळाची गरज आहे जी की सरकारने ओळखली. तसेच मेडिकल क्षेत्रातील पुढील अभ्यासासाठी दहा हजार जागांमध्ये वाढ केली जाईल असंही सरकारने स्पष्ट केलं असून पुढील पाच वर्षामध्ये याच जागामध्ये पंच्याहत्तर हजार जागापर्यंत वाढ केली जाईल असं सुद्धा निर्मला ताईंनी सांगितलंय. तसंच चांगल्या शिक्षणाच्या पाच I I टींना स्वतंत्र निधी दिला जाईल. शिवाय I I T आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये पी एम रिसर्च फेलोशिप दिली जाईल. तसेच I I टीची क्षमता वाढवून देशातील तेवीस I I T संस्थांमधील जागांची संख्याही वाढवली जाईल. याशिवाय पन्नास हजार अटल टिंकर लॅब्सची स्थापना केली जाणार असल्याची घोषणा काल बजेटमध्ये करण्यात आली आहे. आता एवढे सगळे केलंय खरं, पण मला इथे सरकारच्या विचारांचं थोडं वाईट वाटत आहे. कारण तुम्ही I I T, I I M A कितीही बनवा, पण शिक्षणाचा बेस असणाऱ्या प्राथमिक व माध्यमिक शाळा जर सुधारल्या नाहीत, त्यांच्या शिक्षणाचा दर्जा जर सुधारला नाही तर या I I T, I I एमचा काही उपयोग नाही आहे असं मला वाटतं. त्यामुळे माध्यमिक व प्राथमिक शाळांकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलेच पाहिजे. आता बजेटमध्ये पुढे पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणारे एस सी एस टी वर्गातल्या पाच लाख महिलांना दोन कोटींचं टर्म लोन देणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. तर उद्यम पोर्टलवरील नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगांसाठी पाच लाखांचं कर्ज देणारे क्रेडिट कार्ड सरकार देणार आहे. तर लघु आणि मध्यम उद्योगांना दहा कोटीपर्यंत कर्ज देण्यात येईल. शिवाय सरकारकडून ज्ञान भारतम मिशन जाहीर करण्यात आलं असून याद्वारे भारतातले जुने सरकारी दस्तावेज, ऐतिहासिक हस्तलिखितं यांचा शोध घेतला जाईल आणि त्यांचं जतन करण्यात येईल.
या मिशन अंतर्गत एक कोटी जुने दस्तावेज आणि हस्तलिखितांचं डॉक्युमेंटेशन करण्यात येणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. याशिवाय हिल इन इंडिया या नावाच्या योजनेद्वारे भारतातल्या मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येईल, तसेच उपचारासाठी भारतात येणाऱ्यासाठींची व्हिसा प्रक्रियाही सोपी केली जाईल. शिवाय या योजनेअंतर्गत पन्नास पर्यटन स्थळं उभारण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासाठी राज्य सरकारसोबत व त्यांच्या सहकार्यातून मेडिकल टुरिझमला अधिक चालना दिली जाईल असंही सरकारने स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, एकंदरीतच मोदी सरकारने काल सादर केलेलं बजेट हे त्यांच्या कार्यकाळातील आत्तापर्यंतचं सगळ्यात चांगलं बजेट ठरू शकतं. शिवाय त्यातल्या त्यात मध्यमवर्गीयांना या बजेटमध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न केल्याचा दिसत आहे व एकंदरीतच हे सर्वसमावेशक बजेट असल्याची प्रतिक्रिया सध्या विविध तज्ज्ञ देताना दिसत आहेत. आणि याविरुद्ध काही जाणकार असंही म्हणत आहेत की हे बजेट तयार करताना बिहारची आगामी निवडणूक लक्षात घेऊन इतर राज्यांपेक्षा बिहारवर जास्त भर दिल्याचं दिसून येत आहे. शिवाय आधीच आपण कर्ज काढून खर्च भागवत असताना बांगलादेश, मालदीव यासारख्या देशांना मदत करायची काय गरज आहे, यासारखे विविध प्रश्न काही जाणकार मंडळी व विरोधक या बजेटबद्दल विचारत असून त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं सरकारला अजून तरी देता आली नाहीत. पण तुम्हाला काय वाटतं, मोदी सरकारने सादर केलेलं हे बजेट समाजातील सर्व घटकांना सामावून घेणारं आणि परिपूर्ण बजेट आहे का, की विरोधक म्हणतात तसं सरकारने काही ठराविक घटकांवरती जास्त मेहरबानी दाखवलेली आहे? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कॉमेंट करून सांगा व व्हिडिओतील माहितीतून काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ते व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती नक्की भरा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.